अमरावतीच्या प्रशांत नगरमध्ये जुगार अड्ड्यावर पोलिसांची मोठी रेड. क्लबच्या नावाखाली जुगार. अमरावती पोलिसांच्या गुन्हे शाखेने अड्डा केला उद्ध्वस्त. प्रशांत नगर जुगार रेड, अनेकांना अटक होण्याची शक्यता. मोठा मुद्देमाल जप्त. जुगार खेळणाऱ्यांचे धाबे दणाणलेत. अमरावती पोलीस गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. प्रशांत नगरमध्ये जुगाराचा डाव उलटला. क्लबच्या आडून चाललेला गोरखधंदा उघडकीस. अमरावतीच्या प्रशांत नगरमध्ये जुगार अड्ड्यावर पोलिसांची मोठी रेड. क्लबच्या नावाखाली जुगार. अमरावती पोलिसांच्या गुन्हे शाखेने अड्डा केला उद्ध्वस्त. प्रशांत नगर जुगार रेड, अनेकांना अटक होण्याची शक्यता. मोठा मुद्देमाल जप्त.